नमस्कार. आवाज नदीत आहे हा. नमस्कार. आपण आज येथे या निसर्गाच्या सान्निध्यात सांगोला येथे आलेलो आहोत. सांगोल्याला नागदेवतेचं मंदिराचं दर्शन घेऊन गिरीसर आणि मी इथे नदीच्या किनारी, याला म्हणतात बास्पा रिव्हर, बास्पा नदी, या निसर्ग सान्निध्यात आपण आलेलो आहोत. दगड धोंडे याच्यावर चालत आहोत. याच्यावर बसलो की आपल्याला नि- नदीचा जो फील येतो तो इतका सुंदर येतो की येथे अनेक प्रकारचे आजार आपण विसरून जाऊ शकतो. असं हे निसर्ग सौंदर्य हिमालयाच्या पायथ्याशी हिमालयन. परंतु येथे आपण जर आल्यानंतर आपण वेफरचे पाकिट आणलेले असतील, काही चणाडाळचे पाकिट आणले असतील, तर त्याची घाण येथे करायला नाही पाहिजे. बिसलरीच्या रिकाम्या बॉटल आपण परत घेऊन जा. या पद्धतीनं आपण निसर्गाचं रक्षण करतो.